सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीत सर्व महिलांनी आवर्जून पाळा ही 21 नियम. नवरात्री हा देवी दुर्गेचा उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती व समृद्धी येते. तर जाणून घेऊया आपण नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. पहिला उपाय, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करा. उपाय दुसरा, दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करा. शक्य असल्यास उपवास किंवा सात्विक आहार घ्या. उपाय तिसरा, रोज सकाळी स्नानानंतर देवासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच देवीजवळ 9 दिवस अखंड दिवा लावा. उपाय चौथा, देवीला नेहमी लाल किंवा पिवळे वस्त्र अर्पण करा. तसेच शक्य असल्यास देवीला कमळाचे फूल अर्पण करा. उपाय पाचवा, देवीला नारळ अर्पण करा. रोज देवासमोर घंटा वाजवा. तसेच देवीला दररोज गोड नैवेद्य अर्पण करा. रात्री देवासमोर दररोज कापूर जाळा. उपाय सहावा, नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्त्रनाम पठण करा. दररोज सकाळी संध्याकाळी देवीची आरती करा. उपाय सातवा, नवरात्रीत उपवासाच्या काळात दररोज 11 वेळा दुर्गा गायत्री मंत्राचा जप करा. उपाय आठवा, उपवासाच्या काळात नवरात्रीमध्ये दररोज एका गरजूला अन्नदान करा. तसेच दररोज थोडा गूळ व फुटाणे किंवा हिरवा चारा गाईला द्या. उपाय नववा, धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये 9 मुलींची पूजा करण्याचा नियम आहे, पण किमान 3 मुलींची पूजा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उपाय दहावा, अष्टमीच्या दिवशी कन्यापूजेला खास महत्त्व आहे. या दिवशी 9 मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेटवस्तू द्यावी. यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यास मदत करते. उपाय 11वा, नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी देवीच्या वेगवेगळे रूपे पूजली जातात, त्यानुसार पूजा करतात. तसेच रात्री जागरण करून देवीचे भजन कीर्तन किंवा स्तोत्रपठण करतात. तसेच दररोज धूप दीप लावून आणि सुगंधी फुलांनी देवीची पूजा करतात. उपाय 12वा, घरात सुख शांती टिकून राहण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ 9 दिवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर जाते. उपाय 13वा, नवरात्रीचा उपवास करणाऱ्या भाविकांनी 9 दिवस बिछाण्यावर व गादीवर झोपणे टाळावे. तसेच स्वच्छ कपडा अंथरून त्यावर त्यांनी झोपावे. उपाय 13वा, नवरात्रीत कोणत्याही महिलेचा अनादर करू नये. मग ती आई, बहीण किंवा पत्नी या इतर कोणत्याही महिलेशी तुम्ही आदराने वागा आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दाचा वापर करू नये. उपाय 14वा, नवरात्रीत केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मांसाहार या मद्यपान किंवा जंक फूड असे तामसिक पदार्थांचं सेवन टाळावे. उपाय 15वा, नवरात्रीत विशेष म्हणजे जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नख कापणे टाळायला हवे. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते असे म्हणतात. उपाय 16वा, नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटं बोलू नये, कोणाला शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागणे आणि शक्यतो वादविवादांपासून दूर राहावे, राग चिडचिड कमी करावी. उपाय 17वा, नवरात्रीत उपवास करणाऱ्या व्यक्तींनी ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपणापासून दूर राहावे. उपाय 18वा, नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलश पती किंवा ब्राह्मणाद्वारे स्थापित केला जाऊ शकतो. उपाय 19, जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत 4 दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजात सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये. उपाय 20वा, नवरात्रीच्या काळात अष्टमीला किंवा नवमीला हवन अवश्य करा. असं केल्याने उपवास करणाऱ्यांना उपवासाचे पूर्ण फळ मिळते. उपाय 21वा, नवरात्रीचा शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून उपवास सोडला जातो. देवी दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. नवरात्री म्हणजे शक्तिदेवीचा जागर, आदिमातेचा उत्सव आता काही दिवसांवर आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंत नवरात्री साजरी केली जाते. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या 9 विविध रूपांची भक्तिभावाने पूजा करतात.
मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी 9 दिवस व्रत केले जाते. मातेची विधिवत आणि मनोभावे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. तर तुम्हाला आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.